बोला शरद भाऊ काय म्हणता कुठं आज तर दिल्ली मध्ये काय होते काय उमेदवारी कळेल आता एक दोन दिवसात काय कोणाला जागा सुटते जागा तर काँग्रेस साठी सुटली अशी चर्चा आहे सुटलेली आहे म्हणून नाही तसं तर काही नाही अजून आम्हाला तर फॉर्म भरायचे सांगितले त्यांनी अच्छा फॉर्मही भरायला सांगितले का रणजित पाटील तुमच्या मतदार संघात आहे तिकडे बुलढाण्यात तुमच्या जिल्ह्यात आज का हो आज बर बर चिखलीला वगैरे तिकडे असेल ना खूप वेळ मिळाला फिरायला हा बरोबर आहे आणि हे महाविकास क्षेत्र अंगडे झालं असंच असतं दरवेळेच हो ना आता वेळेवर सुटून तिकीट वेगळं मिळू शकते नाही हा हा बरोबर आहे बघूया तरी काय काय म्हणते पार्टी हो ना म्हणजे उमेदवारी मिळाली तरच लढणार आहे तुम्ही नाहीतर लढणार नाही ना हो मी तर तसंच आहे म्हणजे हो ना आणि हे काय काँग्रेस चालू बोगस आहे ना पक्ष बरोबर तो चालू चालला फाईट नाही देणार उमेदवार नाही कोणी म्हणते सुधीर ढोने साठी नाना भोले मॅनेज केलं म्हणजे रणजित पाटलांना अशी चर्चा आहे हो तसंच आहे हो कारण हे चित्र दिसूनच राहिलं ना लोकांमध्ये चर्चा आहे की रणजित पाटलांनीच त्याला फॉर्म छापून दिले ते सगळे फॉर्म याने एकही नाही केला तुमच्या जिल्ह्यातले बरेच फॉर्म लोकांनी पाठवले त्याला पण त्यांनी एकही फॉर्म जमानी केला काही हो ना मी तर लढणारच आहे अपक्ष तुम्ही नाही समजा उमेदवारी मिळाली तर मला मदत कराल